नमस्कार, माझं नाव नमित निवास पाटील, राहणार वारुंची, तालुका कराड, जिल्हा सातारा. सध्या आपण स्पिरुलिना शेती ह्या प्रोजेक्टवरती आहे. माझं शिक्षण मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि गेल्या 5 ते 6 वर्षापासून मी स्पिरुलिना शेती हा व्यवसाय करत आहे.
कराडमधील नमित पाटील यांनी आपलं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरी न शोधता स्पिरुलिना ही आधुनिक शेती करण्याचा निर्णय घेतला.
मेकॅनिकल इंजिनिअरिंग झाल्यानंतर असे बरेचसे व्यवसाय शोधले, पण स्पिरुलिनाचा फ्युचर स्कोप बघता त्याला म्हणजे फ्युचरमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्याचा एक हेल्थ सप्लिमेंट म्हणून चांगल्या प्रकारे उपयोग केला जातो. त्यामुळं स्पिरुलिना शेती करण्याचं.
नमित हे इंडोवेअर कल्टिवेशनचा वापर करून 2 गुंठ्यांमध्ये ही शेती करत आहेत.
2019मध्ये शेड उभारताना मला ह्यासाठी 8 ते 10 लाख रुपये एवढा खर्च आलेला होता. आता हे इंडोर कल्टिवेशन करण्यामागचं कारण की ह्यामध्ये कंटॅमिनेशन चान्सेस बऱ्याच प्रमाणात कमी असतात. म्हणजे हे टोटली ह्युमन कन्झम्पशनसाठीच यूज केलं जातं. त्यामुळं ह्यासाठी म्हणजे जास्त जास्त प्रमाणात खर्च आलेला आहे. खरं तो वन टाईम खर्च आहे. ह्याला परत नंतर मेंटेनन्सचा वगैरे कोणताही म्हणजे हे होत नाही, प्रॉब्लेम होत. स्पिरुलिनाचे हेल्थ बेनिफिट्स बघता लोकांमध्ये हळूहळू ह्याबद्दल अवेअरनेस, म्हणजे लोकांना स्पिरुलिना काय आहे ह्याची माहिती होत चाललेली आहे. त्यामुळं भविष्यात नक्कीच ह्याची मोठ्या प्रमाणात मागणी आहे ना म्हणजे होऊ शकते. पावडर फॉर्ममध्ये, टॅबलेट फॉर्ममध्ये, फ्लेक्स, नूडल्स, त्यापासून चिक्की, लाडू असे बरेचसे प्रोडक्ट्स वगैरे बनवू शकतो. स्पिरुलिनाचे मानवी म्हणजे आरोग्यासाठी फायदे म्हणजे असे की स्पिरुलिनामध्ये हाय प्रोटीन म्हणजे कंटेंट आहे. म्हणजे एक चिकन, मटन किंवा अंडी ह्यापेक्षा 3 पटींनी जास्त प्रोटीन आहे, दुधापेक्षा 5 पटींनी जास्त कॅल्शियम आहे, पालकपेक्षा 50 पटींनी जास्त म्हणजे आयर्न त्यामध्ये भेटतं आणि गाजर आणि पपईपेक्षा 10-20 पटींनी जास्त त्यात बीटा कॅरोटीन नावाचा घटक असतो. की स्पिरुलिना हे मेन रक्तवाढीसाठी, BP sugar control करण्यासाठी, कॅन्सरवरती याचा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून स्पिरुलिनाचा वापर केला जातो. तसेच स्पिरुलिनाचा कुपोषणामध्ये चांगल्या प्रकारे उपयोग केला जातो. तसेच केस गळती होणे वगैरे ह्यावरती पण चांगल्या प्रकारे उपयोग केला जातो.
स्पिरुलिना एक मायक्रोअल्गा ज्याला सुपरफूड म्हणून ओळखलं जातं. ही लहानशी हिरवी शैवाळ जगभर पोषणाच्या क्षेत्रात क्रांती घडवत आहे. स्पिरुलिनाची शेती करण्यासाठी विशेष टाक्यांची गरज असते. या टाक्यांमध्ये स्वच्छ पाणी, खनिजयुक्त खतं आणि योग्य pH असतो. सूर्यप्रकाशही स्पिरुलिनाच्या वाढीचा मुख्य घटक आहे.
स्टार्टिंगला आपलं प्लांट उभा केल्यानंतर टँक वगैरे रेडी झाल्यानंतर आपण काय करतो की पाणी घेऊ, पिण्यायोग्य पाणी घेतो. पिण्यायोग्य पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचा सोडा, NPK, magnesium sulphate आणि खाण्याचं मोठं मीठ ह्या गोष्टी त्यामध्ये 1000 लिटरच्या प्रमाणात टाकल्या जातात, जेणेकरून त्याचा पाण्याचा pH आणि स्पिरुलिना ज्यामध्ये जगतं असा मीडिया तयार होईल असं हे केलं जातं, म्हणजे पाणी तयार केलं जातं. त्यानंतर स्पिरुलिनाचं मदर कल्चर त्यामध्ये ॲड केलं जातं आणि ॲड केल्यानंतर त्याचा एक ग्रोईंग पिरियड म्हणजे पहिले 15 दिवस त्याला पूर्ण ग्रोथ होण्यासाठी जातात. त्यानंतर काय की 15 दिवस झाल्यानंतर त्यावरती लेअर लेअर म्हणजे दुधावरती कशी शाई येते तसा लेअर जमण्यास चालू होतो. तो लेअर लेअर आपण काय करतो, हार्वेस्टिंग करून घेतो. हार्वेस्टिंग केल्यानंतर काय करतो की आपण ते स्वच्छ पाण्याने त्याला वॉश करून घेतो, म्हणजे धुतलं जातं स्वच्छ पाण्याने आणि नंतर ते एक ड्राय करण्यासाठी टाकलं जातं. ड्राय करण्यासाठी म्हणजे 1 ते 2 दिवस जातात त्याला आणि त्यानंतर त्याचं फ्लेक्स किंवा नूडल्स फॉर्ममध्ये म्हणजे रूपांतर होतं. स्पिरुलिना फार्मिंग करताना मेन एक ॲडव्हान्टेज आहे की ह्याला मॅनपॉवरची जास्त गरज लागत नाही. तुम्हाला म्हणजे एक डेली कामासाठी एक म्हणजे वर्कर आहे ना तो सफिशियंट आहे. त्याचं पण दिवसाचं काम फक्त 2 ते 3 तासाचं फक्त हार्वेस्टिंग करण्यापुरतं आहे. बाकीचं त्याचं काय म्हणजे काही काम म्हणजे लागत नाही. ते हार्वेस्टिंगचं काम तुम्ही पण करू शकता, कामगार ठेवायची पण तुम्हाला काही गरज लागत नाही. त्यामुळं एक फायदा आहे की तुम्हाला मॅनपॉवरची गरज लागत नाही आणि तिथे तुमचे पैसे वाचू शकतात.
Namit हे स्पिरुलिना शेतीसोबत स्पिरुलिना बाय प्रोडक्ट बनवून व मार्केटिंगचे योग्य नियोजन करून या शेतीमधून ते मोठ्या प्रमाणात नफा कमवत आहेत.
तुम्हाला स्पिरुलिना शेती केल्यानंतर स्पिरुलिनाचं म्हणजे स्पिरुलिनापासून चांगला एक फायदा मिळवायचा असेल तर तुम्ही त्याचे बाय प्रोडक्ट्स करणं गरजेचंच आहे. तुम्ही स्वतःचा ब्रँड तयार करा आणि ब्रँड अंतर्गत तुम्ही स्पिरुलिनाचं ऑनलाईन विक्री करू शकता. म्हणजे एक डिजिटली मार्केटिंग वगैरे किंवा घरोघरी मार्केटिंग वगैरे करून ह्या गोष्टी म्हणजे स्पिरुलिनाचं सेल करू शकता. महिन्याकाठी 2 गुंठ्याच्या प्लांटमधून साधारणतः 40 ते 50 किलो ड्राय पावडरचं प्रोडक्शन होतं. त्यानंतर काय आहे की 1000 रुपये किलोप्रमाणे ह्याची विक्रीची कॉस्टिंग बघता पावडर फॉर्ममध्ये जर तुम्ही सेल करणार असाल तर 40 ते 50 किलोपासून तुम्हाला 50,000 रुपये वगैरे असं उत्पादन मिळू शकतं. आणि तुम्ही ह्याचं टॅबलेट फॉर्ममध्ये रूपांतर केल्यानंतर हेच कॉस्टिंग 2 पटीने 3 पटीने वाढत जातं. म्हणजे जेणेकरून एक तुम्हाला महिन्याकाठी 2 गुंठ्यामधून 70 ते 80 हजारचं उत्पादन म्हणजे कसंही मिळू शकतं. स्पिरुलिनासाठी असं कोणतंही स्पेसिफिक मार्केट अवेलेबल नाही. म्हणजे तुम्हाला जर स्पिरुलिना प्रोजेक्ट जर टाकायचा असेल तर मेन तुम्हाला मार्केटिंगवरती फोकस करावं लागेल. ह्यामध्ये स्पिरुलिना फार्मिंग करताना कसं आहे की 30% काम प्रोडक्शनचं आहे आणि 70% काम मार्केटिंगचं आहे. त्यामुळं मार्केटिंगची तयारी करूनच तुम्ही स्पिरुलिना प्रोडक्शन चालू केलं तर हे तुम्हाला फायदेशीर ठरेल. जे कोणी स्पिरुलिना शेती करू इच्छितात त्यांना एकच सांगायचं आहे की म्हणजे ह्या शेतीमध्ये फायदा हा बऱ्याच प्रमाणात आहे. म्हणजे एक काम कमी आणि उत्पन्न जास्त असं ह्यामध्ये शेतीपासून मिळणारा फायदा आहे. फक्त एकच त्यांनी करावं की स्पिरुलिना शेती करताना मार्केटिंगचा अभ्यास करूनच ह्या शेतीमध्ये पडावं, जेणेकरून तुम्हाला भविष्यात ह्यापासून तोटा होणार नाही.
स्पिरुलिनाची शेती अल्प गुंतवणुकीतून अधिक नफा देणारी ठरते. तिच्या वाढत्या मागणीमुळं ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी ती एक सुवर्णसंधी ठरली आहे. Namit पाटील या तरुण शेतकऱ्यांनी हा केलेला आधुनिक शेतीचा प्रयोग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा नवनवीन शेतीविषयक स्टोरीजसाठी हॅलो कृषी या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.